8 सुटतोय. सुटला गट क्रमांक 8 सुटला. 8 मध्ये 10 गाड्या होत्या आणि गाड्या पळतायत 2 आणि दोनच गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एक आता पुढं निष्ठून आला. सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी या ठिकाणी गाडी पळतीय. सुंदर अशा मैदानाचा गेल्या वर्षीचा एक नंबरचा मान पटकाला होता असा उजवीला मथुर आणि डावीला चिमण्या आणि छोटू दुरकरीचं निर्वाद वर्चस्व.
अभिजित मोडक, अभिजित मोडक, आबा, अभिजित मोडक.
सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला रणवीर राहुल भाई पाटील अडवली कल्याण यांचा ठिकाणी मथुर पाल आणि डावीला बापूसाहेब भाडळे वाघुली बाजी शालदुर्ग तळेगाव यांचा ठिकाणी चिमण्या पाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली. छोटो ड्रायव्हर छत्रपती.